पालघर तालुक्यातून ब्रेकिंग न्यूज आली आहे. कासा पोलीस ठाण्याच्या हद्दीत मुलाने वडिलांची हत्या केल्याची घटना समोर आली आहे. जागेच्या वादातून मुलानेच आपल्या चुलत्याच्या मदतीने पित्याची धारदार शस्त्राने वार करून हत्या केल्याची धक्कादायक घटना पालघर तालुक्यातल्या सोमटा ग्रामपंचायत हद्दीतील घाटाळपाडा येथे घडली आहे. खरं म्हणजे या हत्येच्या घटनेमधील कृष्णा रामा डोंगरकर असं मयत 65 वर्षीय इसमाचे नाव असून आपल्यावर संशय येऊ नये म्हणून आरोपी मुलगा रामदास कृष्णा डोंगरकर यांनी स्वतःच जाऊन कासा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. मात्र पोलीस तपासात पोलिसांना फिर्यादी मुलावरच संशय आल्याने पोलिसांनी खाकी दाखवत चौकशी केल्यानंतर फिर्यादी आरोपी निघाला. याबाबत कासा पोलिसांना आरोपी मुलाने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली असून या प्रकरणात मुलगा रामदास डोंगरकर यांना अटक करण्यात आली आहे. तर सोबत चुलता विलास डोंगरकर याला देखील अटक करण्यात आली आहे.
पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.